नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत तात्काळ मिळेल. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नाशिक जिल्हा अंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिक्त पदे भरण्याकरिता कळवण, इगतपुरी, सिन्नर, देवळा, चांदवड, सुरगाणा, निफाड, दिंडोरी येथील नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्र असलेल्या शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याबाबतची आपण सविस्तर माहिती पाहूया. सिन्नर येथील अंगणवाडी केंद्र आहे, तेथे मदतनीसाची एक जागा आहे. चांदवडला मदतनीसाची एक जागा आहे. दिंडोरीमध्ये कोळीवाडा तसे कोर्ट गल्ली येथे एक सेविका तसेच एक मदतनीसची जागा आहे. कळवणला एक मदतनीसची जागा आहे. सुरगाणाला 2 सेविकाची जागा आहेत. तसेच इगतपुरीला एक, देवळाला एक, मालेवाडा रोड देवळा इथे एक सेविकाची जागा आहे. तसेच निफाडला 5 जागा या मदतनीसाच्या भरण्यात आलेल्या आहेत. आपण सविस्तर पाहू शकता. शैक्षणिक पात्रता ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाकरिता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वास्तव्यासाठी स्थानिक रहिवासी असणं आवश्यक आहे. इतर भागातील महिलांना अर्ज करता येणार नाही. वयोमर्यादा ही 18 ते 38 वर्ष असणार आहे. सोबत अर्जासोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र द्यायचे आहे. जे महिला इच्छुक आहे त्यांना मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवार जर विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र अर्जासोबत जोडावे. तसेच अनाथाबाबतही तेच प्रमाणपत्र, अनुभव असल्यास त्याचाही जोडावा. एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज सादर करावा. उमेदवाराने एका पदासाठी वेगवेगळे अर्ज सादर केल्यास एकच अर्ज विचारात घेण्यात येईल. त्याबाबत कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही, याबाबत कळविले आहे. अंतिम तारीख ही 18 फेब्रुवारी 2025 रोजी असून त्या तारखेच्या आतच बाय पोस्ट किंवा प्रत्यक्ष जाऊन हा अर्ज भरायचा आहे. त्याकरता त्यांनी पत्ता दिलेला आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी, जिल्हा नाशिक यांचे कार्यालय, सिल्वर मून प्लॉट नंबर 1, ड्रीम सिटीजवळ, सहकार नगर, रामदास स्वामी मार्ग, नाशिक. तसेच त्यांनी दूरध्वनी क्रमांकही दिलेला आहे. आपण पाहू शकता. काही अडचणी असल्यास या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. काही वेळापत्रकही दिलेले आहे त्यांनी, त्याबाबतही थोडक्यात पाहूया.
अंतिम यादी ही 20 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येईल याबाबत कळवले आहे. अर्जाचा विहित नमुना पाहूया आपण. पासपोर्ट साईजचा फोटो लागेल, त्यावरती एक स्वाक्षरी, त्यानंतर आपले हे डिटेल हे स्वच्छ अक्षरात भरायचे आहे, खाडतोड न करता. शैक्षणिक अर्हता जी काय असेल ती भरायची आहे. अनुभव असल्यास त्याबाबतचा तपशील जोडायचा आहे. कागदपत्रांची यादी करून त्यामध्ये नमूद करायचे आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रही सादर करायचे आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.